गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. Ganga भारतातील सर्वाधिक पूज्य नदीचे खोरे जे हिमालय, उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या राज्यातून वाहते. काशी, देवप्रयाग, हरिद्वार, ऋषिकेश अशी सर्व महत्वाची तीर्थस्थाने या नदीच्या पात्रावर वसलेली आहेत. पण महाराष्ट्रातील कोकण प्रांतातील rajapur शहरातील उन्हाळे येथे सुद्धा गंगामाई अवतरते. मग महाराष्ट्रात खरंच varanasiची ganga उतरते का? Ganga नदी पात्रातून हजारो किलोमीटर महाराष्ट्रात असलेल्या गंगामाई तीर्थाचं नेमकं रहस्य तरी काय? नमस्कार, मी जागृती आणि तुम्ही पाहत आहात jabari khabari. Mumbai Goa महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिणेला rajapur नावाचं रम्य गाव वजा शहर आहे. Rajapur शहरापासून तीन साडेतीन किलोमीटरवर उन्हाळे नावाचं गाव लागतं. तिथे दर तीन वर्षांनी ganga प्रगट होते. गंगावतरण झाल्यावर महाराष्ट्र तसेच गोव्यातील दूरदूरच्या ठिकाणांवरून भाविक इथे येतात. या गंगामाईच्या अकस्मात येण्या जाण्याच्या निसर्गाच्या चमत्काराचे सर्वांनाच अप्रूप वाटते. पण ही गंगामाई नक्की येते तरी कुठून? varanasiचीच ganga इथे कोकणात अवतरते का? तर नाही. जिओलॉजिकल सर्वे विभागातील इंग्रजकालीन अधिकारी सी जे विल्किन्सन्स याने कोकणातील भूगर्भ रचनेबाबत अभ्यास केला होता. त्याच्या अभ्यासानुसार रत्नागिरीच्या गॅझेटमध्ये राजापूरच्या गंगेबाबत उल्लेख आढळतो. ते पाणी भूगर्भातील हालचालींमुळे सायफन प्रणालीने प्रभावित होत असावे असे त्यात म्हटले आहे. म्हणजेच भूगर्भात दडलेल्या विविध नैसर्गिक अडथळ्यांच्या दूर होण्याने या पाण्याची प्रणाली काही कालावधीनंतर प्रवाहित झाली असावी असा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे, जो मुद्दा अगदीच पटण्यासारखा आहे. ही ganga सुमारे तीन किंवा साडेतीन वर्षांनी प्रगट होत असते. या प्रवाहाचा कालावधी हा सामान्यरित्या निसर्गावर अवलंबून असल्याने तो सातत्याने बदलत असतो. स्थानिक दंतकथेनुसार गंगाजी साळुंके नावाचा एक कुणबी दरवर्षी पंढरपूरला जात असे. वयोमानानुसार त्याला जाणे जमेनासे झाले. त्यावेळी शेतात काम करताना तो रडू लागला. तेव्हा त्याची आयुष्यभराची सेवा पाहून शेतातल्या एका वटवृक्षाजवळ प्रत्यक्ष ganga प्रकटली. दंतकथेचा उल्लेखही गॅझेटियरमध्ये आहे. गंगेचे झरे तीन हजार एकशे पन्नास स्क्वेअर यार्ड परिसरात आहेत. तेथे मुख्य काशी कुंडासह दगडाने बांधलेली एकूण चौदा कुंडे आहेत. सर्व कुंडातून पाणी वाहू लागलं की ganga आली असं म्हणतात. सुमारे फेब्रुवारी किंवा मार्च म्हणजे शिमगोत्सवाच्या आसपास हे झरे वाहू लागतात. यावेळी सभोवतालच्या गावातील देवी देवतांची पालखी काढून त्यांची गंगामाईशी भेट घडवून आणण्याचीही प्रथा आहे. तर हे होते आपल्या राजापुरातील गंगेचे रहस्य. तुम्हाला हे रहस्य आवडलं असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. तुमच्या सभोवताली निसर्गाचे असे कोणते चमत्कार आहेत याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि jabari khabari या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तुम्ही आमचे व्हिडिओज फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरही बघू शकता, त्यामुळे नक्की फॉलो करा.